Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. गोडाचा शिरा तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण गुळाचा शिरा बनवणार आहोत आणि तोही दुधाचा वापर न करता. पाण्यामध्ये जरी बनवला असला तरी याची चव खूप छान येते आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. तर सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी ज्या वाटीने आपण सगळं साहित्य मोजणार आहोत त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीने 2 वाटी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण गॅसवरती फक्त विरघळवून घ्यायचं आहे. गूळ पाण्यात विरघळेल इतक्या वेळेस आपल्याला गॅसवरती हे ठेवायचे आहे. याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. गूळ पाण्यात विरघळला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे मिश्रण मी बाजूच्या गॅसवरती गरम करत ठेवते. आपण या गॅसवरती रवा भाजायला घेऊया. तर त्याच वाटीने मी इथे पाव वाटी वितळलेले तूप घेतलेले आहे. त्यातला एक चमचाभर तूप साईडला ठेवत आहे. इथे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, चारोळ्या, काजू आणि बदाम मी भिजवून सालं काढून घेतलेले आहेत. कारण जर असेच कच्चे बदाम जरी फ्राय करून घेतले तरी sheera खाताना ते तोंडात सालं येतात त्याची, त्यामुळे शक्यतो बदाम भिजवून सालं काढून मग त्याचे तुकडे करून फ्राय करावेत. तर बघा, 2 ते 3 मिनटं मी इथे ड्रायफ्रूट्स फ्राय करून झालेले आहेत. आता यामध्ये त्याच वाटीने मी एक वाटी भरून रवा घेतलेला आहे. मीडियम रवा आहे, बारीक रवा वगैरे मी घेतलेला नाही आहे. जो आपण शिऱ्याला नेहमी वापरतो तोच रवा आहे. रवासुद्धा आपल्याला तुपामध्ये छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे, कारण रवा भाजणं ही मेन गोष्ट आहे. जर घाई केली तर तो करपतो आणि व्यवस्थित भाजला जात नाही. तर मंद गॅसवरती साधारणपणे 15 ते 20 मिनिटं हा रवा आपल्याला छान गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. बघा, एक 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत आणि रवा आपला हा गुलबट कलरवरती आलेला आहे. आता यामध्ये मी मनुके घालत आहे. मनुके सगळ्यात शेवटी घालायचे आहेत. जेव्हा 3-4 मिनिटं भाजायची राहिलेली असतात तेव्हा मनुके घालायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. जर सुरुवातीलाच ड्रायफ्रूट्सबरोबर तुम्ही मनुकेसुद्धा घातलेत तर ते करपतात. त्यामुळे जेव्हा रवा भाजायला येतो पूर्णपणे तेव्हा शेवटला मनुके घालायचे आहेत. आता मनुके घालूनसुद्धा 4-5 मिनिटं झालेली आहेत. रवासुद्धा छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करून पूर्ण पाणी आपल्याला एकाच वेळेला घालायचं आहे, पण ओतताना ते सावकाश हळू ओतायचं आहे, कारण रवा आणि पाणी दोन्हीही गरम आहे, त्यामुळे रवा पटकन उडून अंगावर येऊ शकतो. एका हाताने तुम्ही थोडंसं हलवत आपल्याला हे पाणी ओतायचं आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्यासुद्धा होणार नाही.
पूर्ण पाणी मी हे ओतून घेत आहे. सुरुवातीला असं वाटतं की हे खूप पातळ झालेलं आहे, पण अजिबात पातळ होत नाही. अगदी बिनधास्त हे प्रमाण तुम्ही वापरू शकता. एका वाटी रव्यासाठी मी इथे 1 वाटीच गूळ घेतलेला आहे आणि पाण्याचं प्रमाण हे 2 वाटी ठेवलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. याच्यात sheera खूप छान लुसलुशीत असा तयार होतो. आता एकदा फक्त हे सगळं मिक्स करायचं आहे आणि वरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला 4 ते 5 मिनिटे वाफ घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटानंतर झाकण उघडूयात. बघा, मगाशी पाणी किती जास्त वाटत होतं, पण आता अगदी व्यवस्थित पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल किती छान असं हे पाणी शोषून घेतलेलं आहे रव्याने आणि अगदी मऊसूद असा हा आपला sheera तयार होतो. एकसारखा याला करून घेऊया. अजिबात दुधाची कमी ह्याच्यात जाणवत नाही. खाताना सुद्धा पानसट वगैरे हा sheera अजिबात लागत नाही. आता हे जे 1 चमचा तूप सुरुवातीला आपण बाजूला ठेवलं होतं ते सगळ्यात शेवटी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि वेलची पावडर अर्धा चमचा मी इथे घातलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करूया. तूप असं शेवटला वरतून घातल्यामुळे शिऱ्याला खूप चांगली शाईन येते, म्हणून शेवटी 1 चमचाभर तूप आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. छान असा आपला परतून घेतलेला आहे मी हा sheera, तुम्ही बघू शकता दिसायलाच तो किती छान असा लुसलुशीत दिसतोय. तर आपला हा गुळाचा शिरा इथे तयार झालेला आहे. अगदी झटपट बनतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.